नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दादा सीईटी वाला या यूट्यूब चॅनलवरती. GRIEVANCE PERIOD म्हणजे काय, त्याची तारीख केव्हा आहे आणि त्यामध्ये आपण काय काय चेंजेस करू शकतो. ऑलरेडी मी biggest scam in M H T C E T two thousand twenty five हा व्हिडिओ बनवलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजून देखील बघितला नसेल एकदा जाऊन बघा आणि त्याविरुद्ध आपण काय काय ॲक्शन घेऊ शकतो. आपल्या प्रोव्हिजनल रँकमध्ये थोडाफार काही चेंजेस होऊ शकतोय का, मागच्या वर्षीच्या रँकपेक्षा या वर्षीचा जो रँक आहे तो जास्त आलेला आहे. जर आपण यामधून जर काही हे काढलं, उपाय जर काढला तर यामध्ये आपले चेंजेस होऊन रँक कमी पण येऊ शकते. तो एकदा नक्की बघा आणि या विरुद्ध आपण काय काय करू शकतो याची कल्पना मला नक्की द्या, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ठीक आहे, तर GRIEVANCE PERIOD म्हणजे काय, जे पालक आणि विद्यार्थी ग्रुप चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. GRIEVANCE PERIODमध्ये आपण काय काय करू शकतो, जेवढा काय आपला ॲप्लिकेशन फॉर्म आहे जो जर आपल्याला एडिट करायचा असेल, सपोज आपल्या नावामध्ये किंवा स्पेलिंग मिस्टेकमध्ये जर चुका झालेल्या असतील किंवा आपले जे काही बारावीचे टक्केवारी आहे यामध्ये आपल्याला कुठं ना कुठं काही अडचण दिसते, आपले सी टीचे पर्सेंटाईल यामध्ये कुठं ना कुठे आपले काही चेंजेस दिसतात किंवा आपलं जे काही नाव आहे यामध्ये स्पेलिंग मिस्टेक आहे, T F W S yes किंवा नो यामध्ये जर तुम्हाला कन्फ्युजन असेल तर त्या ठिकाणी मी already T F W S कोणी येस करायचं कोणी नो करायचा याचा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो जाऊन नक्की बघा. मग त्या ठिकाणी आपल्याला चेंजेस करायचे आहेत की नाही ते देखील बघू शकता. आता ज्या विद्यार्थ्यांनी ऑफलाईनमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेलं आहे त्यांनी ऑफलाईनमध्येच ऑफलाईनच आपला जो काही ग्रीव्हन्स आहे तो क्लेम करायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन केलेला आहे तर सेंड ग्रीव्हन्स नावाची तुमच्या लॉग इनमध्ये जाऊन तुम्हाला चेक प्रोफाईल करायचा आहे. सेंड ग्रीव्हन्स नावाची गोष्ट तुम्हाला त्या ठिकाणी बघायला भेटेल आणि जो त्या प्रकारे तुम्हाला चेंजेस करून तुमचा ग्रीव्हन्स तुम्हाला सेंड करायचा आहे. आता हे जे काही चुका झालेल्या आहेत त्या कुठं तुम्हाला कळतील, तुमच्याकडे तुमचा प्रोव्हिजनल रँकची एक पी डी एफ आलेली असेल, प्रोव्हिजनल रँकची पी डी एफ आलेली असेल त्यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी सुरुवातीला दिसतात. तुम्ही तुमचं नाव काय टाकलेलं आहे, तुमची बारावीची टक्केवारी, सी टीचा स्कोर, जेईचा स्कोर, ज्या मुलांनी पी सी बी अप्लाय केलेला असेल त्यांनी पी सी बीचा स्कोर, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतात. जर या गोष्टी चेक केल्यानंतर तुम्हाला लक्षात येत आहे की आपलं कुठं ना कुठं काहीतरी चुकलेलं आहे, मग ते विद्यार्थी GRIEVANCE PERIODमध्ये जाऊन ते चेंजेस करू शकताय. जे GRIEVANCE PERIODमध्ये चेंजेस केल्यानंतर एक गोष्ट काळजीपूर्वक करायची, तुम्ही ते जे ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो सबमिट केला की नाही याची खात्री करून घ्या. बरेचसे विद्यार्थी GRIEVANCE PERIODमध्ये जातात, चेंजेस करायचं चेंजेस करतात परंतु फॉर्म सबमिट करत नाहीत. तर अशा गोष्टी करू नका. ज्या विद्यार्थ्यांनी ऑफलाईनमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं आहे त्यांनी ऑफलाईनमध्ये ग्रीव्हन्स चेंज करा. आणि ज्यांनी ज्या विद्यार्थ्यांचं सपोज रिसिप्ट होते S C B C O B C जी काही कॅटेगरी होती त्याची रिसिप्ट अपलोड केलेली होती, परंतु आता ती रिसिप्ट माझ्याकडे आलेली आहे किंवा ते ओरिजिनल डॉक्युमेंट तुमच्याकडे आलेला आहे, ते विद्यार्थी त्या रिसिप्टच्या ऐवजी डॉक्युमेंट अपलोड करू शकताय. वे वेगवेगळे डॉक्युमेंट्सच्या रिगार्डिंग ज्या काही अडचणी होत्या आता त्या दुरुस्त झालेल्या आहेत, तर ते विद्यार्थी देखील त्यांचं डॉक्युमेंट अपलोड करू शकताय. ज्या ठिकाणी तुम्ही ऑफलाईनमध्येच एफ सी सेंटरला व्हेरिफिकेशन केलं होतं त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचा ग्रीव्हन्स पिरियडमध्ये चेंजेस करू शकताय. आणि ज्यांचं सगळ्या गोष्टी बरोबर असतील त्यांनी ग्रीव्हन्स करायची काही गरज नाही आहे. आणि त्यानंतर जरी तुम्ही चेक करायला गेले तुमचं प्रोफाईल किंवा तुम्ही ग्रीव्हन्स पिरियडमध्ये जाऊन चेक केलं असेल किंवा लॉग इन करून तुम्ही चेक करण्याचा प्रयत्न केलाय, पण बाळांनो एक काळजी घ्या की तो जो काही ग्रीव्हन्स आहे तो सबमिट झालेला पाहिजे. सबमिट तुम्हाला हंड्रेड पर्सेंट करायचंच आहे. ज्यांनी ई व्हेरिफिकेशन केलं आहे त्यांनी ई व्हेरी ई व्हेरिफिकेशनमध्ये तुमचा ग्रीव्हन्स चेक करायला विसरू नका. ठीक आहे, अजून तुम्हाला एक गोष्टींची माहिती द्यायची, ती माहिती म्हणजे काय की आपण जे काही बरेचसे विद्यार्थी होते की ज्यामध्ये त्यांना काउन्सिलिंगमध्ये एनरोल करायचं होतं, परंतु ऑलरेडी आपण त्या लवकरच आपले जे काही पॅकेजेस होते ते बंद केले होते. तर ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंगमध्ये एनरोल करायचं त्यांच्यासाठी एक गोष्ट मी सांगतो की आपल्याला यावर्षी जे काही बॅच होती, ऑलरेडी मी तुम्हाला एक biggest scam M H T C टीचा व्हिडिओ दाखवलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी बघायला भेटलेल्याच असतील आणि त्यामध्ये मी काही गोष्टी सांगितलेल्या पण आहेत. त्यामध्ये ज्यांना एनरोल करायचं असेल काउन्सिलिंगमध्ये तर त्यांच्यासाठी मी ऑफर घेऊन आलेलो आहे आणि ही ऑफर फक्त पहिल्या पन्नास विद्यार्थ्यांसाठीच असणार आहे की ज्यामध्ये काय काय गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील आणि तुम्हाला मी काय काय गोष्टींच्या सर्व्हिसेस देणार आहे. What do we offer? Personalize option form म्हणजे तुमची जी काय कॉलेज लिस्ट असेल, ब्रांच लिस्ट असेल, तुमच्या पर्सनल जे काही हे असतील, कमांड्स असतील, म्हणजे तुम्हाला लोकेशन काय पाहिजे, ब्रांच कोणती कोणती पाहिजे, यानुसार आपण बनवून देणार. कॉलेज आणि ब्रांच सिलेक्शन या सर्व गोष्टी तुम्हाला असणार आहे. Twenty four into seven assistance असणार आहे, ॲडमिशन प्रोसेसचा गायडन्स असणार आहे, स्पॉट आणि मॅनेजमेंट कोट्याचा देखील गायडन्स असणार आहे. Only for first fifty students, या पहिल्या पन्नास विद्यार्थ्यांसाठीच ही बॅच ओपन असणार आहे, ज्याची फी आम्ही फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव ठेवतोय. बाकी ज्या काही बॅच होत्या आमच्या पंधराशे किंवा ज्या काही तीन हजार अडीच हजार या बॅचेस होत्या, तर यामध्ये आम्ही पर्सनल गायडन्स मेंटॉर देत होतो. फक्त तुम्हाला यामध्ये पर्सनल मेंटॉर नसणार आहे, याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. ऑलरेडी मी स्क्रीनवरती नंबर दिसताय eight three nine double zero six four eight four nine किंवा eight seven six seven triple four one four eight यावरती कॉल करून देखील तुम्ही माहिती घेऊ शकताय. ठीक आहे, thank you, thank you so much. जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.